शेवटच्या संधीच्या या व्हिडिओ सिरीजच्या पाचव्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि आपण आत्ता आहोत पुणे मेट्रोमध्ये. या निमित्तानं एक गोष्ट सांगावीशी वाटते की सध्या शहरामध्ये जी सार्वजनिक वाहतुकीची अवस्था आहे ती अत्यंत दयनीय आहे. मेट्रो झाल्या खरं, पण त्याच्या फीडर लाईनच्या किंवा पार्किंगच्या अनेक समस्या आहेत. त्याचबरोबर BRT म्हणजे आपली जी बस वाहतूक आहे PMPLची ती देखील आहे, पण ती जरी असली तरी त्याची फ्रिक्वेन्सी घरापासनं तर बस स्टेशनपर्यंतच्या परत त्याच्या फीडर लाईन्स असतील. सार्वजनिक वाहतुकीच्या दृष्टीने एवढं सांगायचं वाटतं, जर शहराची सार्वजनिक वाहतूक योग्य असेल तर शहरातलं प्रदूषण कमी होतं, एखाद्या ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जातानाचा वेळ कमी लागतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जी वाहतूक कोंडी आपण नेहमी अनुभवतो ती वाहतूक कोंडी होत नाही. त्यामुळे शेअर रिक्षा चालू केल्या पाहिजे. रॅपिडोसारखी जी संस्था होती किंवा जे एक ॲप होतं, एक कंपनी होती, ती सुरू झाली पाहिजे. आपल्याला प्रत्येकजण जर स्वतःच्या गाड्या घेऊन निघालं तर खूप अवघड होईल. त्यामुळे जिथं शक्य आहे तिथं सार्वजनिक वाहतुकीचा वापर करा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्की पुढे पाठवा.